खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये आज यात्रेचा चौथा दिवस, लावणी महोत्सव हा सगळ्यांचा आवडता दिवस आहे. पण याच यात्रेमध्ये नियोजन करताना ज्या अडचणी आली आणि ज्या सुविधा देणार, साहेब तुम्ही आमदार होता, आमदार असताना तेव्हा 5.5 कोटी निधी आणून माळेगावचा जो विकास करायचा होता, यात्रेचा विकास करायचा ते केला. त्यानंतर दुसरं कुणी आणलं नाही. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा साहेब परत तुम्ही आमदार झालात आणि पुन्हा 7.5 कोटी निधी आणला. मला वाटत नाही साहेब, जोपर्यंत या नगरीला तुम्ही निधी आणला त्याच्यानंतर या यात्रेला दुसरं कोणी निधी दिला नाही. ही अपेक्षा आहे आम्हाला की यात्रेचं वैभव, या माळेगावचं वैभव जर बनवायचं असेल तर आदरणीय लोकनेते प्रताप पाटील चिखलीकर साहेबाशिवाय दुसरं कोणी करू शकत नाही, हे आम्ही सांगतो. यानंतर दरवर्षीप्रमाणे आपण जर पाहतो, जिल्हा परिषदच्या शिव मॅडम असो, मिनल कर्णवाल मॅडम असो, जिल्हाधिकारी आणि राऊत साहेब असो आणि सर्व त्यांची टीम ही यात्रा जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते. यावर्षी पाण्याचा प्रश्न दरवर्षी साहेब, यात्रा उद्या पालखी असताना आज होते, पण 15 दिवस अगोदर यावर्षी पाण्याचा प्रश्न सुटला आणि माळेगाव यात्रेला फिल्टरचं पाणी आज आम्ही देतोय.
यांचंही या ठिकाणी स्वागत होईल. त्यांचंही या ठिकाणी स्वागत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी उपस्थित झाला. त्याबद्दल सर्व मान्यवरांचं स्वागत सत्कार या पाटील
लाईटचे रस्ते, लाईटचे पोल असो, यात्रा वाढत चालली, जशी जशी यात्रा वाढत चालली तसं ते अंधारात जाऊ लागते.
स्वागत होईल. दिलीप पाटील.
शिव मॅडमला आम्हाला प्रस्ताव आणि तुमचा फोन केला, त्यानंतर आम्हाला 30 पोल दिले आणि यात्रा परिसरातील कुठेही अंधारात राहू नये म्हणून आम्ही 30 पोल लावण्यात आलेले आहे. त्यानंतर या लावणी महोत्सवाला येण्यासाठी एकच रस्ता होता समोरून आला. साहेब तुमचा शिव मॅडमला फोन केला आणि तुम्ही त्या दिवशी सूचनाही केल्या होत्या, ह्या यात्रेला, ह्या कला महोत्सवाला येण्यासाठी मार्ग आम्ही 4 केलेले आहेत. यानंतर इकडला मार्ग नवीन केलेला आहे आणि परत नांदेड बस स्टँडहून हा मार्ग केलेला आहे. म्हणजे यात्रा वैभव वाढीसाठी ज्या पद्धतीने जे विकास करायचा असतो साहेब आणि जे वैभव वाढवायचं असते ते आदरणीय चिखलीकर साहेबांमुळे झालेलं आहे. ही एक विनंती आणि साहेब इथून पुढं जर आम्हाला यात्रेला कोणत्या अडचणी आल्या तर तुमचा आशीर्वाद समोर हवा, हीच अपेक्षा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.